मालेगाव तालुक्यातील मोठी धडक कारवाई, बनावट दहा लाखांच्या नोटा जप्त. पोलिसांच्या अचूक आणि वेगवान कारवाईमुळे चलन बनावट करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला आहे. ही कारवाई मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार बुराहनपूर, मध्य प्रदेश येथील दोन संशयित इसम बनावट नोटा घेऊन मालेगावच्या दिशेने येत असल्याची खबर होती. त्यानंतर पोलिसांनी मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल एवन येथे सापळा रचला आणि संशयित आरोपींना पोलीस खाकीची झलक दिसताच त्यांचा गोंधळ उडाला. झडती दरम्यान पोलिसांना मिळाल्या पाचशे रुपयांच्या बनावट नोटा, एकूण दहा लाख रुपये किमतीच्या. या प्रकरणात अटक करण्यात आलेले संशयित आरोपी नजीम अकमल मोहम्मद अयूब अन्सारी आणि मोहम्मद जुबेर अशरफ अन्सारी, राहणार बुराहनपूर, मध्य प्रदेश. या दोघांविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर सातशे त्र्याण्णव बाय दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी आणि तीन पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मालेगाव न्यायालयात हजर केल्यानंतर दोन्ही आरोपींना आठ दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी स्वतः करीत आहेत. चलन बनावट करणाऱ्यांवर पोलिसांची नजर ठाम आहे आणि अशा टोळ्यांना आता पोलिसांचा फास आवळला गेलाय. प्रतिक्रिया नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील.
एकोणतीस तारखेला मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुंबई आग्रा महामार्गावर ए वन सागर या हॉटेलच्या समोर दोन संशयित व्यक्ती ह्या आमच्या पेट्रोलिंग पार्टीला आढळल्या. त्यांच्याकडील एका बॅगमध्ये झडती घेतली असता त्याच्यामध्ये साधारणतः दहा लाख रुपयाचा मुद्देमाल हा मिळून आलेला आहे. पाचशे रुपयाच्या दोन हजार नोटा त्या ठिकाणी होत्या. त्याचं व्हेरिफिकेशन केले असता त्या संपूर्ण नोटा ह्या बनावट असल्याचे निदर्शनास आलेले आहे. हे दोन व्यक्ती नजीर अन्सारी आणि मोहम्मद अन्सारी हे बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेश या ठिकाणचे रहिवासी आहेत. यांच्या कब्जातून संपूर्ण मुद्देमाल आणि दोन मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहेत. या नोटा मध्य प्रदेशपेक्षा इतर राज्यातून आणलेल्या असाव्यात असा आतापर्यंतच्या तपासामध्ये काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यांनी हा मुद्देमाल याच मालेगावच्या ठिकाणी किंवा नाशिक जिल्ह्यामधील एका व्यक्तीला देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी आणला होता, अशी माहिती समोर येत आहे. याबाबत मालेगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी याबाबतचा अधिक तपास करत आहेत. आरोपींना आठ दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे.
Maharashtra चोवीस न्यूज चॅनल, मालेगाव.